नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्र कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा, पगारात तीस ते चौतीस टक्क्यांनी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. त्यानंतर लगेच नव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी अपेक्षित आहे. सध्या सरकारी कर्मचारी, निवृत्त पेन्शनधारक या बदलाची आतुरतेने वाट पाहत आहेत. पगारात तीस ते चौतीस टक्के वाढ होण्याची शक्यता. अंबित कॅपिटलच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगामुळे जवळपास एक कोटी दहा लाख कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना थेट लाभ होणार आहे. यामध्ये सुमारे चौवेचाळीस लाख केंद्र सरकारचे कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांचा समावेश आहे. वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर मूळ पगारासह विविध भत्त्यामध्ये आणि निवृत्तीनंतर नंतरच्या सुविधांमध्ये तीस ते चौतीस टक्क्यापर्यंत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वेतन आयोगाच्या अहवालाची प्रतीक्षा. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आयोगाचा अहवाल आवश्यक आहे. सध्या केंद्र सरकारने फक्त आयोगाची घोषणा केली असून या आयोगाचे नेतृत्व कोण करणार किंवा त्याची अटी काय असतील याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. अहवाल तयार झाल्यानंतर तो केंद्र सरकारकडे सादर केला जाईल आणि त्यानंतर त्यास मान्यता दिली जाईल. फिटमेंट फॅक्टर ठरवणार नव्या वेतनाचे गणित. वेतनवाढीच्या गणनेमध्ये फिटमेंट फॅक्टरची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. सातव्या वेतन आयोगात हा फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, ज्यामुळे मूळ वेतन सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपये करण्यात आले होते. सध्याच्या अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट शहाऐंशी शेहेचाळीस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मूळ वेतन आणि पेन्शनमध्ये नेहमी नेमकी किती वाढ होईल यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. मागील वेतन आयोगाचा ट्रॅक रेकॉर्ड. सहाव्या वेतन आयोगानंतर एकूण पगारात सुमारे चौपन्न टक्के वाढ झाली होती, तर सातव्या आयोगात मूळ वेतनात चौदा पॉईंट तीन टक्के वाढ झाली. पहिल्या वर्षात भत्त्यामध्येही तेवीस टक्के वाढ झाली. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगाकडूनही तशाच स्वरूपाच्या मोठ्या सुधारणा अपेक्षित आहेत. विविध भत्त्यांचं पुन्हा मूल्यांकन होणार. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारात मूळ वेतनासोबत महागाई भत्ता, डीए, घरभाडे भत्ता, एच आर ए, प्रवास भत्ता, टीए यांचा समावेश असतो. याआधी काही वर्षापूर्वी मूळ वेतनाचं प्रमाण पासष्ट टक्क्यावरून पन्नास टक्क्यापर्यंत आणलं गेलं आणि त्याऐवजी भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली होती. पेन्शनधारकांना मात्र एच आर ए आणि टीए मिळत नाही. आगामी आगामी वेतन आयोगात या भत्त्यांचं पुन्हा मूल्यांकन होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.